हे काय येतं? Option block, root clock.
Rotated उभं करा थोडं.
उभं करा म्हणतात ते. हा.
हा, झालं. आता गेला.
नमस्कार मित्र हो, आज भांडूपच्या पंढरीत कोकण महोत्सव, मालवणी महोत्सव, या महोत्सवामध्ये आज मालवणी भजनाचा आमने सामने डबल डबल बारीचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. तरी सर्व भजन रसिकांनी याचा लाईव्ह मध्ये आस्वाद घ्यावा. हा.
जातच त्या बाजून घेतात.
काय बाजूला आहे? आता मित्र, तुमका थोडक्यात दुकान बिकान दाखवतो याची. ये.
या बाजून.
असं जाऊया मग पुढे.
चल.
काय फणस पोळी घेतली.
हे अशी सगळी दुकानं लाईनीत लाईनीत स्टॉल आहे, छोटे छोटे स्टॉल आहेत. हे मसालेवाले आहेत, मसालेवाले खाजा आहे.
सर, बघायचं.
हे कोल्ड्रिंक दुकान आहेत. हय मालवणी खाजा वगैरे हा. बघा मित्र, हे खटखटे लाडू, खाजा, सुतर पेंडी, म्हैसूर आणि हे महालक्ष्मी कोकणी मेवा. हे शिंदे, तुमचं कोणचं गाव हा? पंढरपूर. घाटकोपरवाले शिंदे नाही ना मसाल्यावाले? माका वाटलं पहिले तेच की का. हे पंढरपूरवाले आहेत. बघा कसा पद्धतशीरपणे लावला आहे. हा श्री समर्थ. काय?
सांगतास काय ते विचारा.
नाही, काय नाही सांगणार नाही. आता इकडेच आहे.
बघितलं नाही का?
ही लोणची आहे बघा, सगळे लोणचे आहेत मित्र. चांगल्या उत्कृष्ट प्रकारची लोणचं आहे. परत माऊली स्वीट यांचं एक दुकान आहे, छोटा स्टॉल आहे, 27 नंबर. बघा, याच्यात खाजा, मालवणी खाजा सर्व लावलेलं आहे. तू बोलतोय का? हा, 23 आहेत ना. हे पापड, पापड लहान मुलांपासून वयोवृद्ध सगळ्यांचे आहे खाण्याचे.
या बघा टेस्ट, मंचुरियन मसाला, रेडीमिक्स मसाला आहे. या टेस्ट बघा, चव बघा, क्वालिटी बघा, आवडते
हो काय?
थंडगार गारीगार कोकम सरबत घ्या, फक्त 20 रुपये.
अजून पाहिजे.
आपल्या मालवणी बाजारातलं, आपलं कोकणातलं असं थंडगार थंडगार कोकम सरबत फक्त 20 रुपये. घ्या थंडगार कोकम सरबत प्या. कोकम सरबत, कोकम सरबत, कोकम सरबत, थंडगार गारीगार फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
जवळ झालं. लोणचं काय काय आहे बघा.
या थंडगार
औषध बघा, औषध पोटासाठी, औषध पोट कमी करायसाठी.
फक्त 20 रुपये. आपल्या मालवणी बाजारातलं आपलं कोकणातलं असं थंडगार थंडगार कोकम सरबत फक्त 20 रुपये.
हे औषधा दुकान आहे, जटीबुटी, जडीबुटी आहे उपचार.
घ्या थंडगार कोकम सरबत प्या.
हा मोबाईल नंबर दिलाय त्यांनी. कृष्णा वैद्य, राजू वैद्य, शिर्डीवाले आहेत, अहमदनगरवाले आहेत.
कृष्णा वैद्य.
आपण संपर्क करू शकता. परत लोणचा येईल, या गोड लोणचा, आंब्याचा लोणचा, सगळ्या लोणचात लोणचा.
काय व्हिडिओ बरोबर घ्यावा.
हे आमचे मित्र बघा, हा
घ्या आता.
लाईव्ह मध्ये मित्र इले जेटे साहेब. येवा येवा, हय या पर्यंत पुढे.
काय?
जेटे साहेब या. तुमका काय सांगाय बोलायचं तर बोला तुम्ही.
इथं संपायचं.
हो जेटे साहेब, हय बोला, काय काय तुमका सांगायचं आता.
काय काय काय
काय काय या या बघा.
हे बाई, आता मग मार्गशीर्ष चालू आहे सगळे.
दिस
आता हे असले
हे नॉनव्हेज साठी हे आहे.
व्हिडिओ बनव असेच बनव.
हे नॉनव्हेज साठी हे आहे बघा. नॉनव्हेज खाऊ ना.
इले बुवाईले.
येतील येतील.
आता काय, आता लाईव्ह चालू आहे.
मग.
जाऊ दे, दाखवा पटापट दाखवा. हे दाखवा, हे दाखवा. हॉटेल सिंधुदुर्ग.
हा, सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग माझे मित्र आहेत.
हा, अस्सल अस्सल मालवणी खाज्याचा
आस्वाद. वर खाजा आणि खाली सगळा जेवण. पापलेट फ्राय, बांगडा फ्राय, कोळंबी फ्राय, कोळंबी मसाला.
खेकडा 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 आहे. हा खेकडा आहे.
अक्का खेकडा आहे.
नंतर पुरी.
आणि एक कोंबडी वडे आहेत.
कोंबडी वडे.
पाणी तोंडाक सोटाने नको फक्त एवढा सांभाळा.
तिकडे चिकन लॉलीपॉप आहे, मटन थाळी आहे, कोलंबी आहे, कोलंबी थाळी आहे, सुका चिकन आहे, चिकन मसाला आहे, सुका कोल कलेजी आहे, चिकन खिमा आहे. अजून आले नाहीत कोण. इथे इथे घेऊया इथे. हे बघा इकडे पण घेतला ना.
हे काय दादूजी आगार स्वाद.
आता हे पण नवीन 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 दारू आगरी सॉल, आगरी सॉल आगरी.
असू दे.
बस बस, जास्त घेऊ नको हा, जास्त ऊन पडते.
हे पुस्तकांचं स्टॉल आहे.
चल रे.
सगळे वयोवृद्ध बसले आहेत.
घालतो रे यार.
त्याला फोन मारता येतो म्हणून बोललो. आता जरा फोन मारा बघा. हो, लावे. हो, लगेच 15 मिनिटं बघतात बाकी 15 मिनिटं.
हे पण दाखवा, हे पण दाखवा.
वामनराव पै महाराज सगळ्यांचे आहेत पुस्तकाची.
मग
वयोवृद्ध वयस्कर सगळे बसलेले आहेत.
परत तिकडे विजया खानावळ.
तुम्ही सहकार्य करा या. पाणीपुरीवालो होया उगाच बाहेर गेलो.
काय ते?
पाणीपुरीवालो होया आणि बाहेर उगाच गेलो.
तुम्ही इकडे खाऊन येणार,
<laughs>
आमका उपाशी मारला. चला मी जातो.
अच्छा,
हा आता
आता बंद करू.
बंद करा, आता बंद करा, भरपूर झाले.
हा.
बंद, भरपूर झाले, भरपूर व्ह्यूज पडतले मग त्यांना.
थांबा हो. नाही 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 नाही, हय जरा दाखवूया ना.
साक्षी महिला. हा हे दाखवा, हे दाखवा.
साक्षी महिला बचत गट आहे हा. महिला बचत गट मराठवाडा. खूप लांबून इलेले आहेत. बघा बघा बघा.
हे चालू आहे त्याच्यातलं हे बघा.
कारलं आहे, मिक्स भाजी आहे, वांग आहे,
कारलं आहे, चिकन दिसता या.
चिकन आहे, सुक्का चिकन, कलेजी आहे,
सुका चिकन आहे, कलेजी आहे.
हे मराठवाड्यातलं.
मराठवाडा.
दही धपाटा,
याला पण दाखवा, याला दाखवा.
या ताई आहेत, हे मालक आहेत इथं.
ठेचा.
दरवर्षी येता तुम्ही इथं?
नाही, पहिले गोष्ट.
हे पहिलेच वर्ष आहे.
बघा मित्र हो, आस्वाद घ्या, अजून चालू राहणार आहे. काही जाऊया आणि बंद करतोय.
त्याचा 80 चालू आहे.
अरे.
अरे, आपण इथे बारीक केलेली आहे.
मग मित्र हो, आता भजनं चालू होतील, नंतर दाखवतो तुम्हाला.
तिथे कट करा.
शेण.